उमेदवार मिळालेले मते पुढील प्रमाणे: अनिल बन्सी चव्हाण 298, बोर्डीकर मेघना दीपक साकोरे 41,893, बाबळे विजय माणिकराव 45,559, नागरे सुरेश कुंडलिकराव 27,820, डॉक्टर प्रभाकर बुधवंत 463, रमेश भीमराव राठोड 209, शेख सलीम शेख इब्राहिम 137, सुभाष किशन वावळे 131, अच्युत लिंबाजी कदम 82, अतुल निवृत्ती आंबोरे 49, अमोल लक्ष्मण डंबाळे 190, राजू किशनराव पंचांगे 171, विजय अण्णासाहेब ठोंबरे 438, विनोद दत्तात्रय भवाळे 3042, सय्यद रियाज गफूर सय्यद 278, सुखदेव उद्धव बांबळे 279, ज्ञानदेव नारायणराव दाभाडे 64, नोटा 457, एकूण वैध मते 1,21,507. Thank you.
बरोबर आली का तीच?
माफ करा, 13 एप्रिलची पुढची अपडेट आपल्याला मिळाली नाही, कारण की का मोबाईल हे म्यूट झाला होता. मेघना.
नहीं, वहाँ से गाड़ी है तो मैंने हाथ ही नहीं लगा.
काय मॅसेज आला 13व्या फेरीचा? 13व्या फेरीनंतर आपण पाहतोय विजय माणिकराव भांबळे यांची लीड आपण आता ऐकली आहे. सविस्तर मते आपण जाणून घेऊ. आपण पाहू शकता गर्दी वाढत चाललेली आहे. 13व्या फेरीनंतर 1,21,000 मताची मोजणी झालेली आहे. या मतदानामध्ये 13व्या फेरीला विजय माणिकराव भांबळे यांची लीड. आपण पाहू शकता गर्दी वाढत चाललेली आहे. 13 फेऱ्यांची मतमोजणी इथं झालेली असून 13व्या फेरीनंतर आपण लीड पाहतोय विजय माणिकराव भांबळे यांची.
निवडणुकीचा निकाल हाती आलेला आहे.
आपण पाहू शकता गर्दी वाढत चाललेली आहे. जिंतूर च्या मतदान केंद्रावर हजारोंच्या गर्दीनं लोक उपस्थित आहेत. किती आहे 13व्या फेरीनंतर? 13व्या फेरीनंतर आपण पाहतात की मेघना बोर्डीकर यांना 41,893 तर विजय भांबळे यांना 45,589 मतदान मिळाले आहे. तर सुरेश नागरे यांना 27,820 मतं मिळाली आहेत. 13व्या फेरीनंतर असा निकाल आपण पाहू शकतोय की मेघना बोर्डीकर यांना आणि भांबळे साहेब, विजय माणिकराव भांबळे आणि नागरे यांना 26,000, 45,000 आणि 43,000 अशा मताधिक्याने मतमोजणी चालू आहे. आपण पाहू शकता.
क्या बोले?
निकाल आज
बाबाजानी 21,211, टोटल 10,000 1,03,393.
32 फेऱ्याद्वारे आजचा हा निकाल जाहीर होणार आहे. या 32 फेऱ्यापैकी 13 फेऱ्या झालेल्या आहेत. या 13व्या फेरीत सुद्धा माजी आमदार विजय भांबळे यांनी 4000ची मतांची आघाडी घेतलेली आहे.
विटेकर यांची आहे 300.
आपण पाहू शकतात सेलूतील खेड्यातील मंडळी आपल्याला इथे दिसत आहे. जवळजवळ 13 फेऱ्यानंतर आपण मतदान झालेलं पाहतोय. 13 काय हो दिखा
लाईव्ह मध्ये एक मिनिट.
नाही, हात हात हो तुम्हाला आकडा काय नाही.
11.
आपण पाहू शकतो 13व्या फेरीनंतर मेघना बोर्डीकर यांना 41,893 तर विजय भांबळे यांना 45,589 आणि सुरेश नागरे यांना 27,820 मतं मिळालेली आहेत. 13व्या फेरीनंतरचा हा निकाल आपण पाहू शकतो. आता 14व्या फेरीची मतमोजणी आतमध्ये चालू आहे. आपण गर्दी पाहू शकतो की Selu शहरात, Selu तालुक्यातील आणि जिंतूर तालुक्यातील लोक इथं निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत. हजारोच्या संख्येने इथे गर्दी जमलेली आहे. जिंतूर Selu या मतदारसंघाचा, विधानसभेच्या मतदारसंघाचा आमदार कोण होईल या आतुरतेमध्ये हजारो संख्येची उपस्थिती आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळांच्या कॉलेजच्या ठिकाणी आपण पाहू शकतो. हा निकाल मतमोजणी चालू आहे, त्या दिशेनेही लोकांची संख्या आपण पाहू शकतात. आपण पाहू शकतो पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तामध्ये येथील मतमोजणी चालू आहे. लवकरच 14व्या फेरीचा निकाल sahyadrisamachar या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचती होईल. आपण पाहू शकतो इथे आपण लोकांची गर्दी पाहू शकतात. उन्हामध्ये निकाल ऐकण्यासाठी ठिकठिकाणाहून लोक इथं आलेली आहेत.
आता त्यांच्या हिशोबाने आपण पाहू शकतो, 32 फेऱ्यामधील 13 फेऱ्यांची मतमोजणी इथे झालेली आहे. उरलेल्या फेऱ्याची मतमोजणी आतमध्ये चालू आहे. 14व्या फेरीची मतमोजणीची सुरुवात झालेली आहे. आपण लवकरच 14व्या फेरीचीही निकाल आपण ऐकणार आहोत. जिंतूर सेलू मधील ठिकठिकाणाहून लोकांची गर्दी आपण इथं पाहत आहात की निकाल ऐकण्यासाठी लोक ठिकठिकाणी जमा झालेले आहेत. आपण दृश्य पाहू शकतात, लोकांची संख्या पाहू शकतात. 14व्या फेरीचा निकाल अजून यायचा राहिलेला आहे. Sahyadrisamachar लाईव्हला जेवढे मंडळी उपस्थित आहेत त्यांना सांगू इच्छितो की 14वी फेरीची मतमोजणी आतमध्ये चालू आहे. 14व्या फेरीचा निकाल लवकरच आपल्याला लाईव्ह sahyadrisamachar या वाहिनीतून पाहण्यात येईल. थोड्याच वेळात 14व्या फेरीचा निकाल आपल्या समोर येईल. 13 फेरीनंतर विजय माणिकराव भांबळे हे 45,600 तर मेघना बोर्डीकर यांनी 42,000 आणि सुरेश नागरे यांचे 26,000 अशी मताधिक्याची मतमोजणी झालेली आहे. 13व्या फेरीनंतर विजय माणिकराव भांबळे यांची लीड आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतात पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये येथील मतमोजणी चालू आहे. चला BSFच्या जवानांना इथे तैनात केलेले आहेत. कडक सुरक्षा व्यवस्थामध्ये मतमोजणी चालू आहे. आपण पाहू शकतात थोड्याच वेळात 14व्या फेरीचा निकाल आपल्या समोर येईल. थेट प्रक्षेपण चालू आहे. आपण पाहू शकता आतमध्ये मतमोजणी साठी पोलिसांचा बंदोबस्त. जिंतूर येथे महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये या मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे. अनेक ठिकाणी आपण गर्दी पाहू शकतात, चांगल्या प्रकारची गर्दी. त्या ठिकाणी पाहू शकता. थोड्या वेळात आपल्याला 14व्या फेरीचा निकाल पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. तर कुठेही न जाता चॅनलशी कनेक्ट राहा, आपल्याला 14व्या फेरीचा निकाल लवकरच ऐकायला मिळेल. 13व्या फेरीनंतर मेघना बोर्डीकर यांना 42,000 मते, तर विजय भांबळे यांना 45,000 मते, तर सुरेश नागरे यांना 26,000 मतदान अशी मतमोजणीची 13व्या फेरीचा निकाल लागलेला आहे. 14व्या फेरीचा निकाल लवकरच आपल्या समोर अनाऊन्स केला जाईल. आपण पाहू शकता इकडे लोकांची गर्दी. पोलिसाचा बंदोबस्त. झाले का, आले का 14व्या फेरीचे?
एकूण मत किती झाले?
1 लाख.
संपूर्ण मतदान 1,21,560 मतांची मोजणी झालेली आहे आणि या 13व्या फेरी अखेर माजी आमदार विजय भांबळे यांनी 4000 मतांची लीड घेतलेली आहे आणि काही क्षणातच 14व्या फेरीचा निकालसुद्धा आपल्या हाती लागणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारीच्या मार्फत आपण पाहू शकता, या ठिकाणी निवडणूक निकाल पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात जिंतूर व Selu तालुक्यातील नागरिक येत आहे. मोठ्या प्रमाणात, मोठ्याच्या मोठ्या प्रमाणात येत आहे. आपण हा दृश्य पाहू शकतात. या दृश्याद्वारे आपण पाहू शकतात की किती प्रमाणात लाखोच्या संख्येने या जिंतूर शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात निवडणुकीस्थळी, निकालास्थळी लोक जमा झालेले आहेत.
आपण पाहू शकतात.
आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला
14व्या फेरीचा निकाल थोड्याच वेळात आपल्या समोर जाहीर होणार आहे. आपण पाहू शकतात, लोक फटाके वाजवून प्रत्येक फेरीवर मिळालेल्या लीडचा जल्लोष करत आहेत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याच वेळात 14व्या फेरीचा निकाल आपल्या समोर जाहीर होईल.
मैंने लाइव कराया, मैं लास्ट में बाद में लोगों को लाइव कराया है क्या? हाँ, यहाँ के फेरी का नाम मैं बता नहीं सकते. 13 फेरी का हो गई, 4000 की लीड है साहब. ठीक है, ठीक है, लाइव बता रहा.
13व्या फेरीनंतर विजय माणिकराव भांबळे यांना जवळपास 3-3.5, 3,500ची लीड आपण पाहतोय. 14व्या फेरीचा निकाल लवकरच आपल्या समोर येईल. आपण पाहू शकतो, मतदानाचा निकाल ऐकण्यासाठी गर्दी वाढत चालली आहे. लोकांचा उत्साह वाढत चाललेला आहे. एकूण आपण पाहू शकतात, जिंतूर सेलू विधानसभेच्या मतदानाच्या आपण पाहू शकतात, एकूण 32 फेऱ्या होणार आहेत जिंतूर सेलू मतदान विधानसभेच्या. त्यातील 13 फेरीचा निकाल आपण पाहिला आहे. 14व्या फेरीचा निकाल लवकरच आपल्या समोर येणार आहे. 14व्या फेरीची मतमोजणी आतमध्ये चालू आहे.
या इमारतीमध्ये सुरू आहे. एकूण 13 फेऱ्या संपलेल्या आहेत. 14व्या फेरीची अपडेट येणे बाकी आहे. त्यासाठी
14व्या फेरीची मतमोजणी आतमध्ये चालू आहे. लवकरच आपल्या समोर 14व्या फेरीची मतमोजणी झाल्यानंतर निकाल जाहीर होणार आहे. 14व्या फेरीचा निकाल आपल्या समोर जाहीर होत आहे.
विधानसभा मतदारसंघात 14 फेरी उमेदवार मिळालेली एकूण मते: अनिल बन्सी चव्हाण.
14 फेरी. अनिल बन्सी चव्हाण 317.
बोर्डीकर मेघना दीपक साकोरे.
बोर्डीकर मेघना दीपक साकोरे 44,670.
बाबळे विजय माणिकराव.
भांबळे विजय माणिकराव 48,000.
847. नागरे सुरेश मंदिरराव 29,852.
नागरे सुरेश 29,000.
93. रमेश भीमराव राठोड 926. शेख सलीम शेख इब्राहिम 146. सुभाष किशन वावळे 139. अच्युत नेपाळी कदम 89. अतुल निवृत्ती आंबोरे 55. अमोल लक्ष्मण डंबाळे 204. राजीव किशनराव पंचनांगे 185. Thank you.
एकूण 1,30,112 मतदानाची मोजणी इथे झालेली आहे. 14व्या फेरीनंतर जिंतूर सेलू विधानसभेमध्ये विजय माणिकराव भांबळे यांची लीड पाहायला.